ओम योगगंगा या चॅनलमध्ये मी प्रमाणित योग शिक्षिका सौ Sarala Upadhyaya आज एक नवीन विषय घेऊन आलो आहोत आपण. सध्या आपण बरंच ऐकत आलो आहोत की मुलींमध्ये पण आणि महिलांमध्ये पण पी सी ओ डीचा त्रास वाढलेला आहे. मग आपण प्रत्येक आसनाच्या आधी बघतो की कोणत्याही आजाराचं कारण बघतो आधी. मग पी सी ओ डी हा हे जे आजार आहे तो हार्मोनशी रिलेटेड आजार आहे. जेव्हा हार्मोन्समध्ये गडबडी होते तेव्हा पी सी ओ डीचा त्रास. मग हार्मोन्स पण गडबडी कुठून होते? आमचं दुसरं ब्रेन म्हणजे आमचा गट आहे. पोटातूनच पाचनतंत्रामध्ये गडबड झाली म्हणून हार्मोन्समध्ये गडबड झाली, म्हणून हार्मोन्समध्ये गडबड झाली तर मग मासिक पाळीमध्ये गडबड झाली आणि त्याच्यामुळे मग पी सी ओ डीचा त्रास झाला. मग कारणाचं निवारण, मग अशी तीन आसनं आहेत की जे रोज आपण केल्याने हे आसनं आपल्याला अजून दुसऱ्या पण आजारासाठी, उदाहरणार्थ महिलांमध्ये पी सी ओ डीचा तर त्रास आहेच, परंतु गर्भधारण करायचं त्याच्या अगोदर त्यांना जर आपले सर्व अंग मजबूत करून घ्यायचे असतील त्याच्यासाठी पण हे उपयोग होणार आहे हे आसनं. थोडक्यात बघितलं तर हे मुलींकरता महिलांकरता खूप उपयोगी आसनं आहे. हे जे तीन आसनं जर आपण रोज केले, थोडा वेळ द्यावा लागणार, एक एक आसन कमीत कमी आपल्याला पाच पाच ते दहा दहा वेळेस करावं लागणार. तर पी सी ओ डीचा त्रास अगदी कमी करण्यास मदत करणारे हे आसनं आहे. आणि आपले इथले जे स्नायू आहेत ते मजबूत करण्यासाठी पण ते आसनाचा फायदा होणार आहे. तर कशा पद्धतीने ते आसन आपण करणार आहोत आणि थोडी आहाराची जोड प्रत्येक आपण व्हिडिओमध्ये बघितलं आहे की बघा योग तर करायचंच आहे. मुलींनी पण आजकाल मुली स्पायसी जास्त खातात, रात्री जागरण जास्त करतात, अवेळी जेवतात, अवेळी झोपतात, अवेळी उठतात, त्याच्यामुळे ते थोडंसं त्यांना ते बॅलन्स करावं लागेल आणि स्पायसी तळलेलं हे थोडंसं कमी करावं लागणार. सात्विक आहार जितकं आपण घेऊ तर आपलं जे पूर्ण मासिक पाळीचं जे चक्र चालतं ते पण व्यवस्थितरित्या शरीरामध्ये चालतं. आणि खूपच ऐकतोय आपण आजकाल, कॉमन झालं आहे P C O D P C O D म्हणजे महिलांना तर आहेच, मुलींना आहे, जास्त वयाच्या महिलांना सगळ्यांनाच आपण ऐकण्यात आहे. तर आपली लाईफस्टाईलमुळे कदाचित तो पी सी ओ डीचा त्रास जास्त ऐकण्यात येतो. कोणताही आजार आजकाल तसं पाहिलं तर थायरॉईड आजार पण आहे, मोटापण पण आहे, लठ्ठपणा आहे, सगळे आजार आपले लाईफस्टाईल डिसीज म्हणू शकतो थोडक्यात आपण. याला लाईफस्टाईलच आपण बदलून टाकली आहे. थोडंसं आपल्याला पूर्वीच्या लाईफस्टाईलवर, जुने लोकं जे लवकर उठायचे, लवकर वेळेवर जेवायचे, सात्विक जेवायचे, सात्विक बघायचे, सात्विक ऐकायचे, विचार पण त्यांचे सात्विक असायचे. आता मोबाईलमुळे फारच झाले विचारांचं ते इतकं हे झाले की ते बघण्यात येतं, ऐकण्यात येतं. तर प्रयत्न करायचा आहे आपल्याला चांगलं बघायचं, चांगलं ऐकायचं.
चांगल्या गोष्टींची जोड द्यायची आणि प्रसन्न प्रसन्नतेने करायचं. जे काही करणार आहोत आपण ते प्रसन्न. तर त्या त्याच्यासाठी आपण पहिलं आसन बघूया. त्याचं नाव आहे तितली आसन किंवा बटरफ्लाय पण आपण म्हणतो. दोन्ही पाय असे घेतलेले आहेत आणि दोन्ही हाताची घडी. पोश्चरचं प्रत्येक आसनामध्ये आपल्याला लक्ष ठेवायचं. बघा, पूर्ण शरीर एका रेषेमध्ये आहे, पाठीचा कणा सरळ आहे. असं कमीत कमी आपल्याला पाच मिनिटापर्यंत तरी करावं लागेल. सुरुवातीला पाच मिनिटं होणार नाही, ठीक आहे, अर्धा मिनटं करा. हळूहळू तुमची क्षमता आपोआप वाढते, कार्यक्षमता आपली हे केल्याने. मग एक मिनटं करा, नंतर मग दोन मिनटं करा, नंतर तीन मिनटं करा किंवा थांबून थांबून करा. चार चार पाच पाच वेळेस एक एक प्रक्रिया आपल्याला करावी लागणार आहे. त्याचं नाव आहे तितली आसन. किंवा काउंट करत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. आता दुसरं आपण जे आसन बघणार आहोत त्याचं नाव आहे मलासन. माझे पूर्वीचे जर व्हिडिओ आहे बघितले असेल त्याच्यामध्ये मी हे पोट साफ होण्याकरता पण हे आसन आहे, म्हणजे विविध आजारावर हे आसन आहे. तर या पद्धतीने आपलं हे जे हा एल्बो आहे हा इथे आला पाहिजे. या पद्धतीने या पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. दहा म्हणेपर्यंत आपण इथे काउंट करत आहोत. तुम्ही थोडं थोडं कालावधी वाढवायचा किंवा पाच पाच वेळेस करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ह्याच्यामध्ये बरेच जण असे चालतात पण मलासनामध्ये, तसं पण करू शकतो आपण. जर पूर्ण स्वस्थ असाल तर त्याच्याने पण आपली गर्भाशय ते मजबूत होण्यास हे मदत मदत करणारे हे सर्व आसनं आहेत. त्याच्यानंतरचं जे जे आहे ह्या पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. तर दोन्ही पायामध्ये थोडंसं असं या पद्धतीने अंतर ठेवायचं आहे आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दस, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता इथे खूप जास्त वय आहे, ज्यांना खूप जास्त गुडघ्या वाकवायला नाही सांगितलं, मग त्यांनी हे आसन टाळायचं आहे. परंतु पी सी ओ डीचा त्रास हा बहुतेक तरुण वयात मुलींना तर अशा लोकांनाच असतात, तर ते करू शकतात. तर हे जे तीन आसनं आहेत अतिशय महत्त्वाचे, हे तीन आसनं जर याचा अभ्यास रोज आपण पाच पाच वेळेस एक एक आसनाचा अभ्यास थोडा आपल्याला रोज एक दहा ते पंधरा मिनटं द्यावं लागेल, परंतु नॅचरल पद्धतीने, कारण की आपण औषधं जातो आणि त्याचे जे औषध घेतो त्याच्यासाठी जी लागणारी ॲलोपॅथिक औषधं त्याचे साईड इफेक्ट आमच्याकडे खूप साधक येत साधक एक येतात. खूप बऱ्याच महिला असं सांगतात, मुली येतात की आम्ही त्याच्यासाठी जे औषध घेतो आहे त्याचे साईड इफेक्टने आमच्याकडे वजन वाढत आहे, कोणाचं काय, बरेच साईड इफेक्ट होतात. मग नॅचरल पद्धतीने योग करूनच जर आपण त्याचा त्रास थांबवला तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. आणि वीस वर्षाचा अनुभव आहे, आम्ही वीस वर्षापासून योग शिकवत आहोत, बरेच साधक आमच्या संपर्कात आलेले आहेत. तो अनुभव पण तुम्हाला शेअर करण्यात आम्हाला खूप आनंद होत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण स्वास्थ्य द्यायचं. उदाहरणार्थ तुमच्या मैत्रिणींना त्रास आहे, तुम्ही दाखवा, व्हिडिओ पाठवा, प्रत्येकाला व्हिडिओ पुढे पाठवत राहा. तर ओम, धन्यवाद.